स्वागत आहे तुमचं सर्वांचं. हर हर महादेव, शिवशंकर शिवशंभो, जय भोलेनाथ, रामकृष्ण हरी. शुभ मंगळवार. आजचा दिवस शुभ हो सर्वांचा. बोला. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, विठ्ठल विठ्ठल, जय हरी, पांडुरंग पांडुरंग पांडुरंग. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे. रामकृष्ण हरी. पांडुरंग हरी, वासुदेव हरी, हर हर महादेव, जय भोलेनाथ.
रामकृष्ण हरी. स्वागत आहे सर्वांचं. शुभ मंगळवार. हर हर महादेव. शिवशंकर शिवशंभो. लाईक करा प्लीज. जय भोलेनाथ. हर हर महादेव. झालं का सर्वांचं चहा पाणी? बोला. रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी, वासुदेव हरी, हर हर महादेव. लाईक करा प्लीज. बोला. रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी, वासुदेव हरी, हर हर महादेव, शिवशंकर शिवशंभो, जय भोलेनाथ. लाईक करा प्लीज, लाईक करा. रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी, वासुदेव हरी, हर हर महादेव. राम राम राम. सर्व मंडळींना राम राम. RJ food चॅनलकडून सर्वांचं स्वागत आहे. आपणा सर्वांचा दिवस आनंदी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. हर हर महादेव, जय भोलेनाथ. आनंदी आनंदी ठेवो सर्वांना महादेव. बोला, लाईक करा प्लीज, कमेंट करा. रामकृष्ण हरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, पांडुरंग हरी, वासुदेव हरी, हर हर महादेव, शिवशंकर शिवशंभो, जय भोलेनाथ, जय भोलेनाथ. पांडुरंग हरी, वासुदेव हरी, हर हर महादेव. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांचा दिवस आनंदी व हसी खुशी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. स्वामी सर्वांच्या इच्छा पुरे करो. लाईक करा प्लीज. सर्वांना शुभ सकाळ, शुभ मंगळवार.
जय भोले. हर हर महादेव, हर हर महादेव. राधे राधे राधे. रामकृष्ण हरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी. पांडुरंग हरी वासुदेव हरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. बोला, लाईक करा प्लीज. धन्यवाद लाईक केल्याबद्दल, आभारी आहे. हॅलो, कसे आहात? झालं का चहा पाणी? रामकृष्ण हरी. ओम नमः शिवाय, ओम साई राम. ओम नमः शिवाय, ओम साई राम. हर हर महादेव. शिवशंकर शिवशंभो. झालं चहा पाणी? नाही अजून. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. काय करता मग? झालं का तुमचं चहा पाणी? मराठा फूड चॅनेल बोला. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार ताई, श्री स्वामी समर्थ ताई. झालं का ताई चहा पाणी? रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी ताई. हर हर महादेव. नमस्कार दादा. धन्यवाद ताई. थोडा ताई कॉल आल्यामुळे थोडंसं हे झालं असेल. रामकृष्ण हरी ताई, पांडुरंग हरी वासुदेव हरी. हर हर महादेव. शिवशंकर शिवशंभो. जय भोलेनाथ. जय हरी. खूप धन्यवाद.
शिवाय नमस्तुभ्यं तुम्हाला पण. रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी, वासुदेव हरी, हर हर महादेव. जय भोलेनाथ. नमस्कार, नमस्कार सर्वांना नमस्कार. खूप दिवस झाले रेसिपी आली नाही तुमची. हो, थोडं कामात होतो. खूप दिवस झाले रेसिपी आली नाही. खूप खूप धन्यवाद, आभारी आहे. माझी रेसिपी बघता तुम्ही, आवडते तुम्हाला. बहुतेक आज येणार वाटते तुमची रेसिपी. आज येणार नाही, ते काय आमच्या पाहुण्यामध्ये थोडंसं साखर खायचा कार्यक्रम आहे, त्याच्यासाठी आज तिकडे जाणार आहे. आज पण वेळ नाही रेसिपीला. बघूया बुधवारी गुरुवारी जमलं तर बनवूया आपण. लाईक करा प्लीज. स्वागत आहे तुमचं. ओके ओके, काही हरकत नाही, धन्यवाद. ओके ओके, काही हरकत नाही, आभारी आहे. रामकृष्ण हरी. Hello hello Maratha food channel, hello.
नमस्कार, बाय, भेटूया पुन्हा.